सभेत साहेबांवरती की मराठा आंदोलनाविषयी आणि आज तेच भुजबळ साहेबांना जाऊन भेटतात. काय?
भुजबळ साहेब साहेबांना भेटायला गेले?
हो, आता
माहिती नाही, मी तुमच्याचकडून ऐकते.
म्हणजे नेमकं चाललंय काय भुजबळांचं?
आता हा प्रश्नाचं उत्तर मला कसं येणार? एक तर मी पुण्यात आहे, साहेब मुंबईत आहेत आणि मला माझ्या माहितीप्रमाणे ते काय चव्हाण सेंटरला आज जाणार नव्हते आणि ते सिल्वर ओकलाच असतील असं मला वाटतं.
सिल्वर ओकलाच गेले.
हां, कारण का आज त्यांनी काय चव्हाण सेंटरला वेळा दिल्या नव्हत्या, त्याच्यामुळे हे काय नवीन डेव्हलपमेंट ह्याची मला काय माहिती नाही. मी माहिती काढून आपल्याला सांगेन.
कालच्या आरोपावर खुलासा करायला गेलेत असंही ऐकलंय.
मला खरंच याच्यातली माहिती नाही. म्हणजे भुजबळ साहेब गेलेच आहेत सिल्वर ओकला हेच मी तुमच्याकडून ऐकते.
पवार साहेबांची अ, पवार साहेबांचं आपल्याला माहिती आहे की सकाळपासून शेड्यूल ठरलेलं असतं. अ, पवार साहेबांनी त्यांना वेळ दिलेली नव्हती अशी माहिती आहे. अर्ध्या तासापासून भुजबळ साहेब वेटिंगवरती आहे. अ, पवार साहेबांना सकाळपासून अनेक अ, नेते भेटायला येत असतात किंवा त्यांचा नियोजित कार्यक्रम ठरलेला असतो. अ, त्यामुळे आता बरीच चर्चा सुरू झाली की नाही, साहेब भेटतील की नाही.
मला असं वाटतं की आपण थोडा वेळ सगळेच वाट बघूया ना, कारण का आपण सगळे पुण्यात आहोत. आपल्या ब्रिज आणि ट्रॅफिकचा प्रश्न हा खूप गंभीर आहे. मुंबईत काय चाललंय हे तासाभरात कळेलच आपल्याला.
अ, विशेषतः लोकसभा निवडणूक छगन भुजबळ लढवतील अशी चर्चा होती, मात्र त्यांना उमेदवारीच मिळाली नाही. छगन भुजबळ यांनी ती जाहीर सभेतून सुद्धा अ, नाराजी आपली बोलून दाखवलेली होती. अ, जर कदाचित छगन भुजबळांची नाराजी असेल आणि ते परत पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक असतील तर तुम्ही पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आहात, अ, तुम्हाला वाटतं भुजबळांचा निर्णय योग्य ठरेल?
आम्ही राजकारण जरतरवर करत नाही, आम्ही पॉलिसी मेकर्स आहोत. आम्ही राजकारण फार गांभीर्याने घेतो आणि आम्ही कुणाच्या व्यक्तीसाठी राजकारण करत नाही. आम्ही राजकारण आणि समाजकारण हे मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि चांगली धोरणं करण्यासाठी येतो. त्याच्यामुळे व्यक्ती केंद्रित आमचं राजकारण नाही. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जर तर मी नाही देऊ शकत.
पण भुजबळांसोबत अनेक वर्ष अनेक वर्ष सहकारी राहिलेले आहेत.
पण स्वागत कराल का?
भुजबळांचे हेळसांड होते महायुतीमध्ये.
शक्यता नाकारता येत नाही ना, तुमच्याच प्रश्नांमध्येच माझी उत्तर आहे, त्याच्यामुळे माझा वेगळं बोलायची काही गरजच नाही.
त्यांनी स्वागत करणार, त्यांनी इच्छा व्यक्त केली तर.
पक्ष असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कोण येणार हा एक सगळ्यांना विचारून संघटनेतला निर्णय असेल, कोणी व्यक्ती तो निर्णय घेणार नाही.